जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. माझ्या एका मित्राने मला एक व्हिडिओ पाठवला. व्हिडिओमध्ये स्वतःला दलित कार्यकर्ता म्हणून घेणारी एक तरुणी आहे, महिला आहे, आणि ती म्हणते आहे की मराठ्यांनी आता हा असा माज करणं बंद करावा, मराठ्यांच्या पोरांना आता माज करायला परवडणार नाही, आता तुम्ही मागासवर्गीय झालेले आहात. त्या आशयाच्या मला पोस्ट पण पाठवले बऱ्याच लोकांनी की, आणि एका मुलीचा एक गाण्याचा व्हिडिओ, ते गाणं सुद्धा म्हटलं कुठल्या तरी भंगार गायकाने की ज्यांनी रुबाब केला होता आता ते पण मागास झाले वगैरे. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा प्रतिक्रिया, एका अशाच तरुणाचा व्हिडिओ मी बघितला की ज्या जरांगेने स्वतःच्या आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कुठेच लावलेला नाही, त्याला आंबेडकरांच्या दयेने आज त्या समाजाला आरक्षण भेटतंय वगैरे. तर गळे तुम्ही ना बेगानी शादी में दिवाने अब्दुल्ले. मुळात या संपूर्ण लढ्यासोबत तुमचा संबंध नाही. पहिली गोष्ट म्हणजे मराठा मागास झाला, मराठा मागास झाला, मागास म्हणून घेतोय स्वतःला. आरक्षणाची लढाई जी आहे ती मुळातच त्याची म्हणजे गरजच का भासलेली आहे, ते संरचनाच अशी आहे की इथे बहुतांश समाज, ज्याला तुम्ही बहुजन म्हणता, तो स्वतःला मागास म्हणून घेण्यासाठी धडपडतो. हे या देशाचं दुर्दैव आहे. पण त्या दुर्दैवाची पालमुळं कुठे आहेत? आज 75 वर्षानंतर स्वातंत्र्याच्या आरक्षण मिळाल्यानंतरही आज कित्येक असे समाज आहेत की जे उच्च पदाला गेलेत, जे संपूर्ण सुधारलेत, संपूर्ण बाबा स्लम एरिया संपलाय किंवा 70% सुधारणा झालेली आहे, 60% झालेली आहे, निदान 50% झालेली आहे, 40% झालेली आहे, 30% झालेली आहे, असं काही आहे का? मामा देशमुख म्हणून एक डाव्यांचे विचारवंत आणि आमच्या नजरेत थुकरट माणूस होता, अलीकडे वारले, या कानाची कबर त्या कानाला पण नाही, कुठं आला आणि कुठं गेला. पण त्याचा खूप जुना व्हिडिओ आहे, खूप जुना, म्हणजे यूट्यूबवर आता तो मिळेल नाही मिळेल मला माहिती नाही, पण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा अशा रेषा यायच्या, असं इतका जुनी ती रेकॉर्डिंग होती. त्यामध्ये हे महाशय म्हणतात, तसं त्यांनी लिहून पण ठेवलेलं आहे की बौद्ध समाजाची प्रगती मराठ्यांपेक्षा जास्त का झाली, असं ते बोललेले आहेत, का झाली. आणि मग त्यांनी सांगितलं कारण की त्यांनी देव सोडला, त्यांनी धर्म सोडला. त्यांनी तेव्हा म्हटलंय कारण की त्यांना असं माहित होतं की माझा हा व्हिडिओ, माझा हा विचार पसरेपर्यंत आरक्षणाच्या सवलतींच्या आधारावर आणि त्याच्या मानसिकतेनुसार देव सोडल्यामुळे, धर्म सोडल्यामुळे आरक्षणावर आधारलेले जे समाज आहेत ते खूप जास्त प्रगती करतात. तो खपला, मेला माणूस, पण आजही परिस्थिती जैसे थे आहे. आजही आमच्यावर 5000 वर्ष झाले अन्याय झालाय, आम्हाला पाणी पिऊ दिलेलं नाहीये. आजही जेव्हा मी व्याकरणातल्या किंवा लिहितानाच्या चुका काढतो की बाबा एवढं मोठं लिहिलेलं तू आता हे देवनागरीत लिहून दाखव, तो म्हणते आम्हाला व्याकरण येत नाही, आम्हाला ब्राह्मणांनी व्याकरण शिकवलंच नाही, आम्ही काय बाबा अडाणी आहोत. मग आरक्षण घेतोयस ना तू, तरी तुझी तीच बोंब आहे. किती दिवस आपण ब्राह्मणवादाच्या डोक्यावर खापरं फोडणार आहोत? आणि अपयशाची खापरं जर का ब्राह्मणवादाच्या डोक्यावर फोडायची आहेत, मग आरक्षणाचा फायदा काय झाला? मग जर का आरक्षणाचा फायदा झाला नाही, अजून या त्याच परिस्थितीमध्ये आपण जगतोय, तोच संघर्ष आपण करतोय आणि ठासून सांगतोय, घासून सांगतोय की 5000 वर्षापासून परिस्थिती बदललेली नाही. जर हे आपण वारंवार घासून सांगतोय तर मग आरक्षणाचा फायदा झाला असं आपण कोण्या तोंडानं म्हणू शकतो? आणि मग उपकार केले ही आपण कसं म्हणू शकतो की जर का फायदाच झाला नाही तर? मग एक आपण पहिले डिसाईड करा की फायदा झालाय की फायदा झालेला नाहीये. जसं मी बोललोय की बाबा जर ह्या 75 वर्षात प्रगती झाली नाही तर मग आरक्षणाचा फायदा कोण? मग मराठ्यांना आरक्षण कशाला पाहिजे? तर तुम्ही हे कोणी बोलणार नाही, हे Sachin Patil सोडून कोणीही बोलू शकत नाही. एक लक्षात घ्या, आरक्षण कशासाठी हवंय याचं मेन मुख्य प्रमुख कारण काय आहे? तर ह्याचं प्रमुख कारण हे आहे की प्रगती करण्यासाठी नाही, तर प्रगतीच्या आडवं आरक्षण येत आहे म्हणून. तुमच्या लक्षात येत आहे का? बाजूचा माळ्याचा, साळ्याचा, कुणब्याचा, म्हणजे कुणबी मराठाचा तो वाद नको परत, कुणबी सर्टिफिकेट असलेल्या मराठ्याचा किंवा तेली, धनगर, ह्या सगळ्या लोकांच्या पैकी कुठला एखादा शेजारी राहतोय आणि तो ऍडमिशनला जातोय. त्याची आर्थिक परिस्थिती ना आपली आर्थिक परिस्थिती सारखी आहे, आपली थोडीशी दुबळी आहे आणि तो 45,000 रुपये भरतोय आणि आपल्याला तीच फी 1 लाख रुपये आहे. तर प्रगती साधण्यासाठी नाही आहे आरक्षण. आरक्षण अधिकाधिक अधोगती होऊ नये म्हणून आहे. एखादा घटक समाजामध्ये वरच्या स्तरावर आहे, प्रस्थापित आहे, तर विस्थापितांना प्रस्थापितांपर्यंत नेण्याचा कार्यक्रम आहे का हा, की प्रस्थापितांना खाली ओढण्याचा कार्यक्रम आहे, हे आपण समजून घेण्याची गरज आहे. प्रस्थापित प्रस्थापित म्हणून ज्या मराठा समाजावर ठपका बसलेला आहे, त्याच्या पायामध्ये जी साखळी घातलेली आहे ती साखळी काढण्यासाठी आरक्षण आहे. ती साखळी काढायची आहे मराठा समाजाला. हे कोणी बोलण्याचं धाडस करणार नाही. आरक्षण मराठ्यांच्या प्रगतीच्या आडवं येते इतरांचं, याची संधी मारल्या जाती आहे इतरांमुळे. म्हणून मराठाच नव्हे तर प्रत्येक सवर्णाच्या मनामध्ये आरक्षणाबद्दलची ही जी खदखद आहे इतक्या वर्षानंतरची, ही ती ह्यामुळे आहे. हे सत्य आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. तुम्ही केसेस करू शकता, तुम्ही मारहाण करू शकता, तुम्ही जीव घेऊ शकता, गोळ्या घालू शकता, पण हे सत्य नाकारू शकत नाही गड्या. त्याच्यामुळे मराठा मागास झालाय, मागास झालाय, मागास झालाय म्हणणं बंद करा. त्याच्यावर ती परिस्थिती आणल्या गेलेली आहे.
त्याला दाबण्याचा प्रयत्न होतोय, त्याला मातीत घालण्याचा प्रयत्न होतोय, म्हणून तो आरक्षण मागतोय. पहिले तर ही गोष्ट डोक्यामध्ये क्लिअर करून घे. राहिला प्रश्न मराठ्यांच्या पोरांनी माज करू नका, तर ती सल्ला मला आवडली. मी तर सुरुवातीपासून या गोष्टीच्या विरोधात आहे. सळसळतं रक्त शिवबाचे भक्तन कपाळी भगवा टिळा, आला आलं वादळ कोण रोखिलं. कसलं वादळ रे, कसलं वादळ? वावटळ सुद्धा सोड, हवा सुद्धा निर्माण करण्याची क्षमता आहे का आज आपल्यात? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एका पॉडकास्टवर एका महिलेने, मुलीने राजस्थानबद्दल एक माहिती दिली आणि त्या पॉडकास्टवर तिने सांगितलं की राजस्थानमध्ये अशी एक कुप्रथा आहे की एकाच घरातल्या सुनेला बाप, मुलगा, भाऊ सगळेजण भोगतात. ते गाजलेलं पॉडकास्ट आहे. 15 ते 20 दिवसात तिला माफी मागावी लागली, त्या पॉडकास्टवाल्यांना माफी मागावी लागली. ही आहे राजस्थानची करणी सेनेची, तिथल्या स्थानिक राजपूतांची शक्ती. आज ही रुचिका नावाची शर्मा बेशर्मा येते, ती छत्रपती शिवाजी महाराजांवर एवढ्या घाणघाण कमेंट करत सुटलेली आहे. कित्येक चॅनलांवर काही राजपूतांची पोरं येतात ना इतिहासकार, ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपमानजनक बोलतायत. त्यांचं सोडा, महाराष्ट्रामध्ये किंवा मग त्या रामपुनियानी सारखी लोक येतात, मग रामचंद्र गुहासारखी येतात, मग महाराष्ट्रामध्ये कित्येक लोक विनोद अनावरपासून तर त्या कठाडेपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांवर इतके आक्षेपार्ह व विधानं करतात, वक्तव्य करतात. आमचे शिवभक्त काय करतात? बामण आहे का तो फिर रिॲक्ट करणे का, बाकी छोड देणे. आणि कसलं सळसळतं रक्त, कसले शिवभाषे भक्त, कसल्या मोठ्या मोठ्या बाता, उठ सूट कोणी येतं टिचकी मारून जातंय मराठा समाजावर कोणी येतं. त्यातले त्यात आमच्या बेशर्मीची हद बघा, आमच्या बेशर्मीची लेवल बघा काय. हा एक कमेंट पहा तुम्ही, सुंदर कमेंट आहे. यात जरांगे साहेबांचा फोटो लावलेला एक भामटा म्हणतोय की त्या दिदीला बोलू द्या ना, त्या दिदीला बोलण्याचा अधिकार आहे, आमच्या ताईला बोलण्याचा अधिकार आहे, बोलू द्या. ती मराठींची इज्जत काढते तिथं. हा म्हणते करू द्या करू द्या, संविधान बाबासाहेब आंबेडकर करू द्या करू द्या. अच्छा, तिथं कुलकर्णी जोशीची पोरगी असती तर मग तर तिच्या बलात्काराच्या गप्पा केल्या असत्या आपण. हा? लाज, लज्जा, शरम काहीच नाही वाटत का रे तुम्हाला? हा? आपण मराठीची पोराव, पाटलाची पोराव, लाजा वाटत नाहीत आपल्याला? हा? एक मराठीचं पोरगं व्यासपीठावर गेलं तर म्हणतो ॲट्रॉसिटीची भीती त्या लोकांना जी लोक ॲट्रॉसिटीज करतात, जे लोक अत्याचार करतात. अरे भामट्या, ललित न्यायाधीश असताना न्यायालयाने एक हे केलं, आदेश दिला, एक जजमेंट दिलं, त्यामध्ये ॲट्रॉसिटीच्या बाबतीत काही नियम आणि अटी घालून दिल्या, त्यामध्ये त्यांनी त्यांच्या फाइंडिंग्स टाकल्या. का हे न्यायालय सांगतंय. आणि हे कित्येकदा न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत या गोष्टीवर की तुम्ही अशी सहज कोणत्याही विषयात ॲट्रॉसिटी लावू शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी ती ॲट्रॉसिटीच्या बाबतीमध्ये न्यायालयाने काही निर्णय दिले, ती थोड्याफार प्रमाणात शिथिल करण्यात आली. झालं 2 एप्रिल 2018ला पूर्ण भारतभर दंगली झाल्यात.
दंगलीमध्ये बरीचशी लोक दगावली. मग आमची 56 इंचाची छाती जी आहे ना ती चेपली, त्याच्यातली हवा निघून गेली. आणि मग भाजपाने अध्यादेश आणला की ॲट्रॉसिटीला अजूनही कठोर करा. पागल आहेत ते न्यायाधीश, पागल आहे न्यायालय, मूर्ख आहेत ती लोक. शिवप्रहार संघटनेने एक सर्वे करून केसेस जमा केल्या संजीव भोर यांनी, आणि त्याच्यामध्ये कित्येक केसेस या खोट्या ॲट्रॉसिटीच्या त्यांनी त्याच्यासाठी काम केलं. अण्णासाहेब जावळे पाटील, ज्यांचं तुम्ही एवढ्या अभिमानानं नाव घेता आज, त्यांनी सुरुवातीचा पहिला मुद्दा त्यांचा हाच होता. कोपर्डीच्या बलात्काराचा सुद्धा मुद्दा हाच होता, ॲट्रॉसिटी. आणि आमच्यातला एखादा भडवा उठतो, चार पैशाची अक्कल नाही, फालतूची कमेंट्री करायला फक्त टाळ्या मिळवण्यासाठी हातभर जीभ बाहेर काढून चाटण्यासाठी हा चाटुकार तिथे जाऊन म्हणतो ॲट्रॉसिटीची भीती आम्हाला. अरे जीवन बर्बाद झाली तरी लोकांची. कायदा चूक किंवा बरोबर असू शकतो बाळा, म्हणून कायद्यांमध्ये संशोधनं होतात, म्हणून कायद्यांमध्ये बदल होतात, कायदे शिथिल केल्या जातात, प्रसंगी कठोर केल्या जातात. ही प्रक्रिया आहे. झाटभर माहिती नसताना तो स्वतःच्या तोंडाचं गटर उघडताना लाज नाही वाटत का स्वतःला मराठा म्हणून घेण्याची? ही तर परिस्थिती आहे आमच्या समाजाची. कोण पुढाकार घेतंय, कोण पाठिंबा देतंय? दुसरी गोष्ट, हा जो माज मी बोलतोय हा मला बिलकुल आवडत नाही. हा गोरक्षकांचा असो, मराठ्यांचा असो, कोणाचा असो, ए भाऊ आपण असं करून टाकू, ही भाषाच नको. पहिली गोष्ट. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फडणवीस घेतलं ना आरक्षण, कपडे काढून मारा भोसडीच्याला, भोंगळं करून मारा. फडणवीसांना बोलू द्या की प्रकाश आंबेडकरांना बोलू द्या की सदावर्तेला बोलू द्या की कुठल्याही राजकीय नेत्याला बोलू द्या, मोदींना बोलू द्या, इव्हन शरद पवारांना सुद्धा. पवार साहेबांवर टीका करायची आहे, तात्विक टीका करा, तात्विक शाब्दिक टीका करा, तात्विक करा. त्यांची चुका काढा, त्यांच्या चुका दाखवा, त्याला तुमचे प्रमाण द्या, तुमचे संदर्भ द्या. हे जे असते ना हे ए भाई आपण हे ही भाषा बोलणारे तुमचे आजे पणजे, अरे माझे आजोबा ते खेटरानं मारलं असतं रे. मराठ्यांमध्ये पाटलांमध्ये एक हे असतं रे, एक इज्जतदारपणा असतो, एक खानदानीपणा असतो, एक घरंदाजपणा असतो. तो घरंदाजपणा विकून खाल्लाय का आपण? आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. कपाळाला चंद्रकोर लावून, कानामध्ये रुद्राक्षाच्या त्या बाळ्या घालून, कोरीव दाढी करून आपण ज्या पद्धतीने रील्स बनवतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन, महाराज असते तर फासावर चढवलं असतं, कडेलोट केला असता आपला. हे थिल्लरशाही करण्यासाठी आपल्याला थोडी जन्माला घातले ना आपल्या मायबापांनी. तात्विक बोला, मुद्देसूद बोला, शाब्दिक टीका करताना असे शब्दांचं चयन करा, तुम्हाला कोणी असं मुद्द्यांमध्ये नाही अडकवू शकलं पाहिजे. आणि मग त्यासाठी मग स्लिप ऑफ टंग कुठेतरी कुठला शब्द पकडायचा आणि मग त्याच्यावर हे करायचं किंवा व्हिडिओ मॉर्फ करायचं, ते तर चालत राहणार आहे. पण स्वतः येऊन कुठेतरी माना हलून हलून, ढुंगणं हलून हलून बोलायचं, काय ही पद्धत निघाली आहे नवीन, मला समजत नाही. हे हो हे हो, अरे बळवा रे यांना पोलिसांनी, साल्ट सोडू काढा यांची, तो माज तर नकोच. इतर वेळी आपण काय बोलतोय, कशा पद्धतीनं भाष्य करतोय, तुम्ही तात्विक बोलताय, मुद्देसूद बोलताय, तुम्ही मुद्द्याला धरून बोलताय, गंभीर बोलताय. समाजाला एक दर्जा असतो, समाजाचा दर्जा वाढत गेला पाहिजे. थोडंफार एखाद्या वेळेस रील करायची, टाकायचं चालताना वगैरे मागं बॅकग्राऊंडला, ते ठीक आहे ना. प्रत्येक गोष्ट एकदम इतकी कठोर पाळण्याची आवश्यकता नाही आहे. थोडंसं एक असतं ना, ते डॅशिंग वाटलं पाहिजे बाबा, तो एक शौर्य दिसतं त्याच्यातून. किंवा जसं त्या काळामध्ये स्फुरण चढण्यासाठी पोवाडे असायचे किंवा वीररसाच्या कविता असायच्या, तसं वीररसाचं संगीत असतं. त्या वीररसाच्या संगीतावर तुम्ही चालताय किंवा बोलताय किंवा तशा पद्धतीने तुम्ही हे करताय, प्रबोधन करताय, तर ते तिथपर्यंत, त्याच्या पुढेही डायलॉगबाजी सुद्धा, हे आम्ही मराठीची पोरं आहे बाबा, हे ते इथपर्यंत ठीक आहे. पण हे फारच थिल्लरपणा आहे, हे बाबा तुला कायच कळतं तुला, हे म्हणजे त्याला काहीतरी हे असलं पाहिजे, दर्जा असला पाहिजे, काहीतरी दर्जा. पहिले तर तुम्ही मराठ्यांवर कमेंट करणं बंद करा, तुमचा काही संबंध नाही याच्यात. बेगानी शादी में दिवाने अब्दुल्ले गुलगुले होऊ नका. मराठ्यांना आरक्षण मागावं लागतंय, त्याच्यासाठीची कारणं वेगळी आहेत, ते भीक मागून मागत नाहीयेत. म्हणजे तुम्ही घोड्याच्या पायात साखरदांड घालून त्याला खेचू शकत नाही मागे. त्याची जी नैसर्गिक वृत्ती आहे, नैसर्गिक प्रवृत्ती आहे, त्या प्रवृत्तीनुसार त्याला धावू द्या. तर हे साखरदांड काढण्याचे प्रयत्न जे आहेत ते म्हणजे तुमची नैसर्गिक वृत्ती, नैसर्गिक प्रवृत्ती, तुमची काम करण्याची जिद्द, क्षमता, चिकाटी याला अडवणूक करणाऱ्या गोष्टींच्या साखरदांड तोडण्यासाठी हे आंदोलन होतं, त्यासाठी ही आरक्षणाची मागणी होती. सगळ्यात पहिले ही गोष्ट डोक्यात घाला. दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची ही की यांना समर्थन करणं बंद करा. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतो खूप, मग ह्या ताईंचं जे आहे ते बरोबरच आहे, तर ताईला घरी घेऊन जाऊन रक्षाबंधन कर, इथं तू शहाणपणा शिकू नको. अशा गोष्टींना ॲट्रॉसिटीजपासून, ॲट्रॉसिटी ॲक्टपासून, मराठ्यांवरच्या टीका टिप्पण्या, देवी देवतांवरच्या अभद्र टीका टिप्पण्या, किंवा कोणी संघर्ष करतोय, कोणी स्वतःची व्यक्तिगत लढाई लढतोय, तिथं तुम्ही उगाच स्वतःतला किडा वळवळला आणि बघा आम्ही किती मानतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे दाखवून स्वतःची लाल करण्यासाठी, ॲज अ मराठा तरी तुम्ही त्याचं जाऊ नका, तुम्ही शहाणपणा करू नका. उगाच या गोष्टीला म्हणजे समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणे, जातीय अंतर वाढवण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टी करू नका. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे हे माजाच्या, ह्या शहाणपणाच्या, ह्या रील्सवर, हे तर गव्हर्नमेंटचं काम आहे, हे तर सक्तीनं बंद झाल्या पाहिजेत ह्या गोष्टी. हा माज कोणीही करता कामा नये, कोणीही करता कामा नये. तो मराठा असो, तो कुणबी असो, तो वंजारी असो, तो साळी, कोळी, माळी, कोष्टी, बौद्ध, नवबुद्ध, मातंग समाजाचा कोणीही, या अशा पद्धतीने तुम्ही दुसऱ्या समाजाला थ्रेट करताय. हे आम्ही मांगाचे आणि आम्ही घरात घुसून मारून हे महाराने 56,000 कापले आणि आम्ही मराठ्याचे घुसून मारून आता वंजारी एक वंजारी हजारावर भारी, काय म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही दुसऱ्या जातीला तुम्ही थ्रेट करताय, म्हणजे आम्हीच भारी, हे काय पद्धत आलेली आहे ही? तुम्हाला आम्ही सांगितलंय का ॲज अ मराठा मी तुम्हाला, तुम्ही ॲफिडेव्हिट दिलंय का आम्ही संघटन करून की बाबा हा तू आमचं रिप्रेझेंटेशन कर? अरे तुमच्या ह्या गाढवपणामुळे पूर्ण समाजाची प्रतिमा मलिन होतीये. हे त्या प्रत्येक व्यक्तीनं लक्षात घेतलं पाहिजे. जातीच्या आधारावर रील बनवणार आहे, ह्या जातीच्या आधारावर रीलवर एक विशेष कायदा झाला पाहिजे, UAPA सारखा. हा राष्ट्रद्रोह म्हणून हा वेगळा कायदा आला पाहिजे. ही तर माझी मागणी आहे.
सोबत मराठ्यांना डिवचू नका उगाच, कोणी असो, तो कुलकर्ण्याचा असो, जोशीचा असो का कांबळेचा असो, उगाच आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठ्यांना डिवचू नका. जावे त्याच्या वंश तेव्हा कळे. आपण त्यांच्या ठिकाणी नाहीये, तुम्ही ते भोगलेलं नाहीये. कुळ कायद्यांमध्ये मराठ्यांची जमिनी गेल्या ना, दिल्या ना मोकळ्या मनाने मराठ्यांनी, ब्राह्मणांच्या पण गेल्यात. आमच्या इथं आमच्या जवळचे मित्र आहेत, त्यांच्याकडे जे ज्या जागेवर त्यांचं हॉटेल ते सांगतात आम्हाला की जागा ब्राह्मणाची होती. बऱ्याच लोकांच्या म्हणजे उच्चभ्रू लोकांच्या, अप्पर कास्ट लोकांच्या जमिनी गेल्या ना कुळ कायद्यांमध्ये. मराठ्यांवर आतापर्यंत तुम्ही अन्यायच केलाय कायदे झाल्यापासून. संस्थानं खालसा झाली, पण संस्थानं खालसा झाली त्याच्याबद्दल संस्थानिकांचे नेहमीच लागेबांधे चांगले राहिले, सरकारसोबत असो का इंग्रजांसोबत. पण त्यांच्यामुळे जो सामान्य मराठा आहे त्याच्यावर जो अन्याय झालेला आहे कायमस्वरूपी, साखर कारखान्याचा तो मोठा आहे, तो रुबाबदार आहे, त्याचा अन्याय नेहमी सामान्य मराठ्यांवर झालेला आहे. तो बिचारा ॲट्रॉसिटीनं पिसला जातोय, आपापसातल्या भांडणांमध्ये ॲट्रॉसिटीचा उपयोग होतोय, त्या कायद्याचा दुरुपयोग होतोय, मराठीच करतायत बऱ्याच ठिकाणी. ह्या गोष्टी आपण जाणून घेतल्या पाहिजेत, ह्या गोष्टीची आपल्याला जाणीव असली पाहिजे. त्याच्यामुळे मराठा डिवचला गेलेला आहे, त्याला आणखीन डिवचू नका आणि अशा फालतू गिऱ्या, ह्या फालतूपणा तात्काळ थांबवा सगळ्या लोकांनी. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.